गेल्या पंचावन्न वर्षापासून बहुचर्चित असलेल्या भोजापूर धरणातील पूरचारीचे हक्काचे पाणी अखेर तिगाव येथील माथ्यावर सायंकाळी सात वाजता दाखल. यावेळी तळेगाव व तिगाव येथील लाभधारक शेतकऱ्यांनी फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला. गेल्या एक दीड वर्षापासून भोजापूर धरणातील हक्काचे पूर पाणी मिळावे यासाठी अनेक आंदोलने, बैठका, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याशी संवाद साधत कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचे फलित म्हणजे पूरचारी पाणी तिगाव माथ्यावर पोहोचले व दिनांक तीन ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन होणार आहे. यावेळी तळेगाव येथील प्रभारी उपसरपंच मयूर दिघे, गणेश दिघे सर, अविनाश दिघे, मेजर राजू गुंजाळ, भाजपाचे दत्तू दिघे, राजेश दिघे, उत्तम दिघे, तिगाव येथील भाऊसाहेब साबळे, संतोष सानप, योगेश उगलमुगले, दामू सानप, दगू गायकवाड, संदेश सानप, भीमराज उगलमुगले यांच्यासह अनेक लाभधारक शेतकरी उपस्थित होते. यावेळी श्री गणेश दिघे सर व किसनदादा चत्तर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज खरोखराचा सोनेरी दिवस म्हणता येईल, कारण की चाळीस वर्षापासून जो चातक पक्षासारखं पाण्याची वाट बस बघणारे जे शेतकरी आहेत ते आजपर्यंत आतुरतेने वाट वाट बघत होते आणि भोजापूरचं पाणी भोजापूरचं पाणी एक मृगजळ या ठिकाणी आजपर्यंत कायम ठरलं. परंतु खऱ्या अर्थाने जे दीड वर्षापासून संघर्ष समितीने जो संघर्ष सुरू केला आणि त्या संघर्षाला आज कुठेतरी यश प्राप्त होताना दिसत आहे. आज बिरोबाच्या माथ्यावर या बिरोबा मंदिराजवळ आज हे भोजापूरचं पाणी आलेलं आहे आणि या अथक परिश्रमानंतर आज अथक परिश्रमानंतर हे पाणी बघत असताना आमच्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे. खऱ्या अर्थाने आज जे पाणी आलं तो एक संकल्प होता की जे भोजापूरचं पाणी पूर पाणी लाभधारक शेतकऱ्यांना मिळावं आणि ते बिरोबाच्या माथ्यापर्यंत यावं, हा संकल्प आज या ठिकाणी पूर्ण होताना दिसत आहे. अनेक राजकीय झाले असतील, अनेक संघर्षमय स्थित्यंतर झाले असतील, परंतु हे स्थित्यंतर खरं या संघर्ष समितीने या ठिकाणी पूर्ण करून दाखवले. आज जे पाणी आलेलं आहे ते खऱ्या अर्थाने एक टेस्टिंगच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजतो, कारण यावर्षी पाऊसही लवकर झाला आणि देवालाच काय माहिती, देव जाणे की देवाला माहीत होतं की आता टेस्टिंग झालं पाहिजे, यापुढे आपल्या बळीराजाला पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आजचं जे पाणी आलेलं आहे हे पाणी आज इथपर्यंत पोहोचलं. खऱ्या अर्थाने यापुढेही भविष्यामध्ये आपल्या या लाभधारक शेतकऱ्यांना कायमस्वरूपी चांगल्या दाबाने आणि चांगल्या पद्धतीने हे पाणी मिळालं पाहिजे हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने ही चारी नव्हे तर हा कॅनॉल झाला पाहिजे अशीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी आमच्या प्रतिनिधीकडून व्यक्त करतो.
या लाभधारक गावांमध्ये फार मोठं शे क्षेत्र या ठिकाणी सिंचनाखाली येऊ शकतं आणि फार मोठा परिसर, फार मोठं शेती क्षेत्र या माठाच्या खाली आहे आणि म्हणून एक दहा बारा गावे या सिंचनाखाली येणार आहेत. तसं जर बघितलं तर हे पाणी या संबंध सबंध गावांना पूर्तता होईल असं या ठिकाणी वाटत नाही. म्हणून भविष्यात आपल्या सर्वांनाच या ठिकाणी हे जे पाणी आहे ते सबंध गावांना चांगल्या दाबाने आणि जास्तीत जास्त क्षेत्र या सिंचनाखाली आलं पाहिजे. म्हणून आपल्याला या पुढेही प्रयत्न करावे लागणार आहे. आज जे पाणी आलं ते ते संकल्पनेचं पाणी होतं, ती संकल्पना होती, ती आज पूर्ण झाली. परंतु हेच पाणी उद्या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने येईल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज हे पाणी येत असताना अत्यानंद होत आहे. मी सर्व शेतकऱ्यांना, लाभधारक गावाच्या सर्व लोकांना या ठिकाणी विनंती करतो, येत्या रविवारी तीन तारखेला सकाळी ठीक दहा वाजता आपल्या राज्याचे मंत्री, जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या हस्ते जलपूजन सोहळा हा ऐतिहासिक या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. सर्वांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन सर्वांनी बहुसंख्य उपस्थिती या ठिकाणी दाखवायची आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्र, आता आपण तिगाव माथ्याला आलोय. जे फार दिवसापासून आपल्याला बोलत होतो आपण, आपल्याला तिगाव माथ्यालाच पाणी न्यायचं, आपला जो उच्चांक ठरला होता तो आज आपल्याला तडीला गेला, शेवटला गेला. खरोखर हा आनंदाचा दिवस आहे. आणि का तर हे पाणी खरोखर ज्याला आपण पाणी म्हणतो ओरिजिनल भोजापूरचं तेच पाणी, याच्यात पावसाचा थेंबसुद्धा नाही. मित्र, ही खरी अभिमानाची गोष्ट आहे की जे आपण म्हणत होतो पाणी काच येतं आहे, पाणीच येणार नाही. पण आता आपले काय प्रतिनिधी, जुने प्रतिनिधी म्हणतो ते लय उंचावर आहे, हे लय टेकडावर आहे, काय पाणी येतं आहे. मित्रांनो, मला एक माहिती झालं आहे, मी माझ्या अभ्यासात आज शिकलो की इजड्याला पोरच होत नाही मित्रांनो, त्याला मर्दच लागतो. आणि ती गोष्ट आता प्रत्ययात आली ती अशी की खरंच चाळीस वर्षानंतर, पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षानंतर जर ही गोष्ट घडली तर अभूतपूर्व गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला याच्यावर थांबायचं नाही. एक आपली सुरुवात आहे, पण असंख्य आपले आपले वडीलोपार्जित जे आपले बंधू भाऊ, चुलते, काकी, मामा, काका हे सगळे स्वर्गात निघून गेले या पाण्याची वाट पाहत. तो दिवस आपल्याला पाहायला मिळाला म्हणून हा सोनेरी दिवस. मित्र, याच्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपल्याला ध्यानात ठेवा, आपल्याला पाणी जादा मागायचे. मी मला जर संधी मिळेल तर मी हा मुद्दा प्रथम मांडणार आहे की आम्हाला एक हजार क्युसेसचं पाणी पाहिजे. मित्रांनो, तुम्ही मला येडे म्हणशाल बरोबर, बाबा एक हजार क्युसेसमध्ये पासष्ट एक हजार क्युसेसमध्ये साडेसहा साडेसहाशे क्युसेस सिन्नरला जाणार आहे. आपल्याला किती राहतं आहे? आता पहिलं आपल्याला किती मिळते याच्याकरता आपली लढाई महत्त्वाची. मित्र, तर जोडीत काय होईल ते होईल, पण त्यांना ठेव. उद्या बाकी विखे साहेबांकडून आणि आपले अमोलदादा खताळ यांच्याकडून आपल्याला वाढीव म्हणजे आता ध्यानात ठेवा, कोणी काय बोलेल की आम्हाला आमची चाली मोठी करा, मित्रांनो चूक येते.
कॅनल मोठ चारी मोठी करण्यापेक्षा धरणापासून कॅनल मोठा करा, ही आपली महत्त्वाची मागणी मित्र, ही आपल्याला उद्या पुरे करून घ्यायची.
बरोबर आहे, कॅनल झाला पाहिजे.
आणि ज्या टायमाला तिकडे हजार क्युसेस होईल त्याला आपली चारी दोन दोन हजार दोनशे क्युसेसची का होऊ नये मित्रांनो, थोडे तपशील सांगतो, तपशिलात बोलतो. आपले जवळजवळ जर आता पहिले वरजड आणि कवठे कळमेश्वर हा भाग जर झाला, चिंचोली आपले गाव पंधरा होतात. आता त्यावेळेसच मी बारा गावाचं क्षेत्र दहा हजार हेक्टर म्हणतो, आता ते जवळजवळ पंधरा हजार तेरा चौदा हजार हेक्टरच्या दरम्यान गेलं असं. मला काय म्हणायचे, जर पंधरा हजार हेक्टरला पाणी लागत असेल तर मित्र आता कुणीच खाटी जमीन ठेवायला तयार नाही, सगळ्यांना बागायत करावं वाटतं. म्हणून मागणी फार वाढली, म्हणून पाणी दिलं पाहिजे. आमचे भांडण वा भांडणं वाद जर मिटले असेल तर विखे साहेबांनी लहा कॅनल मोठाच करावा लागेल मित्रांनो. आपण या याच आग्रहाबरोबर राहू, आमचा <clears throat> canal मोठा करा मित्रांनो. शिकार करण्याच्या अगोदर भांडण्यात काय अर्थ नाही, अगोदर शिकार करून मग भांडू. याचा अर्थ असा की हजार क्युसेस कॅनल आणू, तयार करू, मग कोणाला पाणी द्यायचं ते नंतर ठरवू. म्हणून मित्रांनो आपण पहिली आग्रह माहिती करू, मागणी करू की आपल्याला एक हजार क्युसेसचा कॅनल झाला पाहिजे. तडोडीत काय होईल ते होईल, पण आपली मागणी ठाम आहे. म्हणून सगळ्यांनी ही मागणी ध्यानात ठेवा आणि आपण सगळ्यांनी बहुसंख्येने रविवारी सकाळी दहा वाजता जमावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.